बाळासाहेबांच्या स्मारकाचा विषय राज्य सरकारनं शंभर कोटी रुपये दिल्यानंतर मार्गी लागेल असं वाटत होतं, पण आता हे स्मारक कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकलेलं आहे, कारण राज्य सरकारच्या निर्णयालाच आव्हान देण्यात आलेलं आहे. नेमके आक्षेप काय आहेत आणि कोर्टानं काय म्हटलंय ते आपण पाहूया.
बाळासाहेबांच्या स्मारकाविरोधात हायकोर्टात दोन याचिका. सरकारी बंगल्यावर स्मारक कसं, याचिकाकर्त्यांचा सवाल. तर शंभर कोटींवरून शोभा डेंचाही आक्षेप. शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बाळासाहेबांच्या स्मारकाची मुहूर्तमेढ रोवली, पण अवघ्या काही तासातच स्मारकावरून वाद पुन्हा कोर्टात पोहोचला. सामाजिक कार्यकर्ते भगवानजी रयानी आणि माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष तोडकर यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. विरोध आणि आक्षेप नेमका काय आहे तेही पाहूयात. सरकारी बंगला स्मारकासाठी देणं हा सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार तेरा मधील आदेशानुसार केंद्र सरकारनं दोन हजार चौदा मध्ये काढलेल्या अधिसूचनेचा भंग आहे. मुंबई महापालिका आयुक्तांना ही बाब कळवण्यात आल्यानंतरही त्यांनी त्यास मंजुरी दिली. याचिकेनुसार महापौरांचे निवासस्थान सी आर झेड वन मध्ये मोडत असल्यानं तिथं बांधकाम करता येऊ शकत नाही. तसंच या निवासस्थानाला हेरिटेजचा दर्जा असल्यानं त्याला तोडताही येणार नाही. पण संबंधित प्राधिकरणानं महापौर निवासस्थानाचा काही भाग तोडण्याची परवानगी दिली आहे.
की शंभर कोटी रुपये त्यांना देण्यात आले शासनाकडनं वगैरे, अशा बऱ्याच मुद्द्यांवरती चर्चा झाली. परंतु महत्त्वाचा मुद्दा नंतर लक्षात आला की या सगळ्या याचिका चालू असताना, सुनावणी चालू असताना स्मारकांमध्ये बाबत जे ट्रस्टी जे होते ते ट्रस्टी त्यांचे वकील कोणीच उपलब्ध नव्हते. आणि हे जेव्हा निदर्शन आलं माननीय कोर्टाच्या, त्यावेळेला मग त्यांनी पुढची तारीख देऊन ट्रस्टीला नोटीस काढावी असं त्या न्याय माननीय न्यायालयाने आदेश दिले. आणि अशा पद्धतीत बरेच मुद्दे आले, त्याच्यात सी आर झेडचे पण मुद्दे आले, त्यामुळे आमची याचिका त्यात प्रलंबित आहेत.
हायकोर्टात देखील ही याचिका टिकणार नाही आणि शोभा डे सारखी जी व्यक्ती आहे त्यांना तर खरं आम्ही उत्तर सुद्धा देऊ इच्छित नाही. त्यांचा जो विरोध आहे आणि त्यांना एवढाच जर का लोकांसाठी कळवळा असेल तर त्यांनी स्वतः एखादं एन जी ओ स्थापन करून लोकांना मदत करू शकतात, परंतु एखाद्या चांगल्या कामात माननीय बाळासाहेबांच्या स्मारकासाठी अशा प्रकारची कोणी लोक बोलणारी असतील तर ते हा बाळासाहेबांचा अपमान आहे.
महाराष्ट्राला स्वाभिमान शिकवणारं, मान सन्मान मिळवून देणारं अशा व्यक्तिमत्वाचं स्मारक नाही करायचं तर काय शोभा डेचं करायचं का?